वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर् गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांना माझा साष्टांग दंडवत. या कुंदेंद्र तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरः प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. आपण हा जो वाकयज्ञ करत आहोत तो यशस्वी व्हावा म्हणून त्या वाग्देवतेला साष्टांग प्रणिपात. आणि ज्या विषयाच्या लीला, ज्या शिवाच्या लीला आपण गाणार आहोत त्याचं आपण थोडं ध्यान करूया आणि मग पुढे जाऊया. ध्यायेन नित्यं महेशौ रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसौ रत्नाकल्पोज्ज्वलांगं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनौ समन्तात् स्तुतममरगणैर्व्याघ्रकृत्युव्यसानौ विश्वाद्यौ विश्ववन्द्यं निखिलभयहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रम्. चांदीच्या पर्वताप्रमाणे असलेल्या सुंदर चंद्राचा अलंकार धारण करणाऱ्या, रत्नाप्रमाणे सुंदर अंगकांती असलेल्या, परशु नाग हातात असलेल्या, वरदहस्त असलेल्या, प्रसन्न अशा बसलेल्या, पद्मासनात बसलेल्या, सर्व बाजूनी देव ज्यांना वंदन करत आहेत असं मूळ असलेलं असं जे आपलं रूप आहे, रचनाकार जे सृष्टीचे आहेत त्यांचं आपण ध्यान करतोय, त्यांना आपण नमस्कार करतोय, त्यांना विनंती करतोय की आम्ही हा तुमच्या लीला गाण्याचा जो वाकयज्ञ सुरू केला आहे तो तुम्ही शेवटापर्यंत न्या, यशस्वी करा म्हणून आपण त्यांना प्रार्थना करतोय.
तसंच आत्ता मार्गशीर्ष महिना आहे, पवित्र असा मासात मास मार्गशीर्ष मास, भगवंतांचं स्वरूप असलेला असा हा महिना. आणि ह्या महिन्यामध्येच करुणाघन असलेल्या अशा त्या परमानंद स्वरूप असलेल्या सच्चिदानंद रूप ज्याला आपण म्हणतो त्या शिवाच्या लीला आपण गाणार आहोत. ते सुद्धा पावन असलेल्या विष्णूंच्या, भगवान विष्णूंच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या, ज्यांना ज्या धारेला भगवान शंकरांनी आपल्या जटेत धारण केलंय आणि भगीरथ प्रयत्नांनी जी आपल्या पृथ्वीलोकावर आली, अशा परम पावन लोकमंगल असलेल्या गंगामय्याच्या पात्रात तिच्या कुशीत बसून आपण ह्या भगवंतांच्या लीला गाणार आहोत. त्यामुळे त्या गंगामय्याला सुद्धा आपण नमस्कार करूया. गंगा माता जय. आणि तुम्ही सर्व श्रोते जगदीश मूर्ती, तुम्हा सर्वांच्या हृदयस्थ असलेल्या जनार्दनाला माझा साष्टांग प्रणिपात. तुम्ही सगळे सुज्ञ असे श्रोते आहात, त्यामुळे मायमाऊली आहात तुम्ही माझे. आणि या बाळाचे बोबडे बोल जसं आई सांभाळून घेते तसं तुम्ही मला सांभाळून घ्याल अशी मला निश्चित खात्री आहे. आणि त्याच भावनेने मायमाऊलींसमोर मी ह्या भगवंतांच्या लीला गाण्यासाठी तुमच्या समोर आलेली आहे. आणि आजपासून आपण भगवंतांच्या लीला गाणार आहोत, त्याचबरोबर भगवती आईच्या सुद्धा लीला पुढचे 3 सेशनमध्ये आपण गाणार आहोत. तर आपण जे आत्ता निवडलेलं आहे ते शिवपुराण आहे. पुराणवम इति पुराणम अशी नारद पुराणात याची व्याख्या केलेली आहे. म्हणजेच जे प्राचीन असूनही नित्य नूतन आहे अशा ह्या पुराणामध्ये जे काही शिवाचं वर्णन केलेलं आहे, ज्या शिवाच्या लीला गायलेल्या आहेत त्या आपण बघणार आहोत. हे याचे व्यास मुनी जे आहेत हे कर्ते आहेत. या व्यासमुनींनीच सगळ्या वेदांचं विभाजन केलेलं आहे. समग्र असलेल्या वेदांचं विभाजन या व्यासमुनींनी केलेलं आहे. तसंच 17 पुराणं आणि 18वं महाभागवत पुराण अशी मुख्य 18 पुराणं आणि नंतर 18 उपपुराणं लिहिलेली आहेत. त्याचं सुद्धा कारण असं की ज्या वेळेला संपूर्ण ज्ञान हे वेद आणि उपनिषदात सामावलेलं होतं त्यावेळेला काही काळानंतर सुरुवातीला स्त्रियांना या सगळ्याचा अधिकार होता, पण एक काळ असा आला की स्त्रियांना आणि शूद्रांना या ज्ञानापासून वंचित ठेवण्यात आलं. आणि हे जेव्हा कलियुगात होणार आहे असं जेव्हा व्यासांना समजून आलं त्यावेळेला व्यासांनी हे ज्ञान सगळ्यांसाठी खुलं करायचं ठरवलं आणि त्यासाठी त्यांनी वेदांच्याच आधाराने, उपनिषदांच्याच आधाराने ह्या पुराणांची निर्मिती केलेली आहे. तर ही पुराणं, त्याबद्दल त्यांनी एक श्लोक लिहिलेला आहे, मद्वयम भद्वयम चैव बत्रयम व चतुष्टयम.
अनापलिंगकुस्कानी पुराणानी पृथक पृथक. एका श्लोकामध्ये त्यांनी कोणती कोणती किती किती पुराण आहेत ते आपल्याला सांगून टाकलेलं आहे. मद्वयम म्हणजे म पासून असलेली दोन, मत्स्य आणि मार्कंडेय. भद्वयम म्हणजे भ पासून असलेली दोन पुराण, भागवत महापुराण आहे आणि दुसरं आहे ते भविष्य महापुराण आहे. त्याचप्रमाणे पुढे बत्रयम, ब पासून तीन पुराण आहेत, ब्रह्मपुराणे, ब्रह्म वैवर्त पुराणे आणि ब्रह्मांड पुराणे. आणि व चतुष्टयम म्हणजे व पासून चार पुराण आहेत, वायू पुराण आहे, वामन पुराण आहे, विष्णू पुराण आहे आणि वाराह पुराण आहे. आणि अनापलिंग कुस्कानी असं एक एक प्रत्येकाचं अक्षर त्यांनी घेतलंय. अ म्हणजे अग्निपुराण आहे, ना म्हणजे नारद पुराण आहे, प म्हणजे पद्म पुराण आहे आणि स्क म्हणजे स्कंद पुराण आहे. अशी ही 18 पुराणं आपल्याला त्यांनी एका श्लोकामध्ये सांगितली आहेत. आणि ह्यातलाच आपल्याला एक शिवपुराण घ्यायचं आहे. व्यासांनी जेव्हा ठरवलं की ही पुराणं मांडायची आहेत तर वेगवेगळ्या देवतांच्या पुराणांचा उल्लेख आपल्याला इथे पाहायला मिळतो. कारण व्यक्ती तितक्या प्रकृती, प्रत्येकाचं आवडणारं व्यक्तिमत्व हे वेगळं वेगळं किंवा देव आपण ज्याला मानतो तो देव वेगळा वेगळा असू शकतो आणि त्या प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे त्याला पूजन करता यावं हा उद्देश त्यांनी ठेवला. आणि त्यामुळे ही वेगवेगळी रचना पुराणांची त्यांनी प्रत्येक देव मध्यवर्ती ठेवून केलेली आहे. ज्यावेळेला आपण म्हणतो की इतके 18 मुख्य पुराणं, 18 उपपुराणं आहेत, मग ह्या सगळ्या पुराणातनं काय सांगितलंय? जर जी मुख्य देवता असते त्या मुख्य देवतेच्या अनुषंगाने इतर सगळं त्यांनी मांडलेलं आहे. सृष्टीरचना ही सगळीकडे सारखीच आहे. त्यात सूर्यवंश, चंद्रवंश, हैहय वंश हे तीन मुख्य विषय म्हणजे वंश आलेले आहेत आणि त्यांच्या अनुषंगाने सृष्टीची कशी रचना वाढत गेली, प्रजा कशी वाढत गेली किंवा वाढवण्यासाठी काय काय कारणं झाली हे आपल्याला त्याच्यात मांडलंय. आणि मग त्या अनुषंगाने सगळ्या कथा येतात. आपल्याला सगळ्यांना माहीत असलेल्याच कथा आपल्याला ह्या पुराणातनं पाहायला मिळतात. राम आपल्याला माहिती आहे, कृष्ण आपल्याला माहिती आहे, देवी आपल्याला माहिती आहे, नारद आपल्याला माहिती असतात. त्यामुळे त्या त्या हिशोबाने त्या त्या कथा दृष्टिकोन बदलत जातो, मूळ कथा तीच असते. त्यामुळे प्रत्येक पुराणामध्ये कदाचित आपल्याला त्याच कथा ऐकायला मिळतात, पण त्याची डेप्थ त्या त्या विषयाप्रमाणे असते. त्यामुळे कधी ती जास्त असते, कधी ती कमी असते, पण मूळ विषय मात्र सगळीकडे सारखा असतो. आर्य सनातन धर्म असं जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला आपली ही जी संस्कृती आहे या संस्कृतीमध्ये भगवान शिवांचं महत्त्व हे फार मोठं मानलं गेलेलं आहे.
म्हणजे भारतातच असं नव्हे तर सगळ्या जगामध्ये सुद्धा हे शिव आपल्याला फार महत्त्वाचे असे मानले गेलेले आहेत. सगळीकडे यांची पूजा केली जाते आणि त्यामुळे आपल्याला ते खूप सोपं जातं की मूळ शिव आहेत आणि ह्या शिवापासूनच कशी काय सृष्टी निर्माण झाली, त्यांच्याच इच्छेने ही सृष्टी कशी बदलत गेली किंवा बदलणारे करणारे हे सगळं तेच आहेत. हा भाव तिथे आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याच महादेवांचं चरित्र आपण पाहणार आहोत. शिव ज्या वेळेला आपण म्हणतो तर त्यावेळेला शिवाचा अर्थ असा आहे की मंगलकारक, पवित्र असे असलेले ते शिव आहेत, कल्याण स्वरूप असलेले असे हे शिव आहेत. सर्व सिद्धीचे दाता असं त्यांना म्हटलं जातं. म्हणून अगदी प्राचीन काळापासून ब्रह्म असो, महर्षी असो, देव असो, दानव असोत किंवा मुनी, सिद्ध, गंधर्व, यक्ष या सगळ्यांनी या शिवाच्या लीला गायलेल्या आहेत. अगदी आपल्याला श्रीराम आणि श्रीकृष्ण या दोन्ही कॅरेक्टर्समध्ये सुद्धा त्यांनी शिवाची केलेली आराधना दिसून येते. म्हणजे सगळ्यांचं आराध्य दैवत कोण होतं तर शिवच होतं आणि त्यामुळे शिव महापुराण हे सर्वस्वी श्रेष्ठ असं मानलं गेलं. हे शिवमहापुराण आहे ते सगळ्या शिवस्वरूपाचं तात्विक विवेचन त्याच्यात केलेलं आहे. रहस्य, महात्म्य हे सगळं सांगितलेलं आहे. उपासनेचं विस्तृत वर्णन आपल्याला या शिवपुराणात पाहायला मिळतं. शिवाचे नानाविध अवतार, त्यानंतर पार्वतीशी झालेला विवाह, सतीशी झालेला विवाह किंवा पूजा पद्धती हे सुद्धा सगळं आपल्याला या शिवपुराणात पाहायला मिळतं. थोडक्यात चारी पुरुषार्थांचं निरूपण, धर्म, अर्थ, काम, मोक्ष या पुरुषार्थांचं निरूपण, कर्म, ज्ञान, भक्ती, योग या विषयावर विवेचन, व्रत, तीर्थ, विविध चरित्र, कैलास, kashi, रुद्राक्ष, भस्म, लिंग यांचं महत्व काय आहे, चारही वर्णातले लोक या सगळ्यामध्ये कसे गुंफलेले आहेत हे आपल्याला याच्यात पाहायला मिळू शकतं आणि यातून आपल्याला योग्य तो उपदेश स्वतःसाठी असलेला तो घेता येतो. शिवपुराण ग्रंथ ज्या वेळेला आपण म्हणतोय तर हा 24,000 श्लोक असलेला असा हा मोठा ग्रंथ आहे आणि ह्या 24,000 श्लोकांचं विवरण करायचं झालं किंवा पाहायचं झालं तर 24 दिवस काय 24 महिने सुद्धा पुरणार नाहीत, इतकं हे प्रचंड आहे. त्यात आपण फक्त 3 दिवसात 2-2.5 तासांच्या सेशनमधून हे समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे इंट्रोडक्शन तुम्हाला फक्त ह्याच्यातनं मिळणार आहे की नेमकं तुम्ही जर शिवपुराण उघडणार असलात तर तुम्ही त्याच्यात काय वाचाल, काय महत्त्वाचं आहे, एवढं आपण फक्त बघणार आहोत. त्यामुळे ही इंट्रोडक्शन आहे, एवढं लक्षात घ्या. सगळे विषय आपल्याला इथे कव्हर करता येणार नाहीत, सगळ्या विषयांना स्पर्शही करता येणार नाही. अगदी मोघम आपण पाहणार आहोत चरित्र हे भगवंतांचं. तरीसुद्धा ह्या गंगा मातेच्या कुशीत बसून आपण त्याचं नाव घेणार आहोत किंवा त्याच्या ज्या थोड्या बहुत लीला बघणार आहोत, त्यामुळे आपल्याला जो काय व्हायचा फायदा प्रत्येकाच्या इच्छेप्रमाणे तो निश्चितपणे होणार आहे, यात कुठलीही शंका नाही. 462 अध्याय याच्यात आहेत. 24,000 श्लोक हे 462 अध्यायात गुंफलेले आहेत. आणि हे 462 अध्यायांचं विभाजन हे 7 संहितातून केलेलं आहे. आणि ह्या 7 संहिता म्हणजेच विद्येश्वर संहिता, रुद्र संहिता अशी त्यांची नावं आहेत. आणि त्याप्रमाणे आपण एक एक संहिता उलगडत कशी आपल्याला जाता येईल, जितकं बघता येईल तितकं आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आधी थोडीशी भगवंतांची स्तुती गाऊया आणि मग पुढे जाऊया. ब्रह्ममुरारिसुरार्चितलिंगम निर्मलभासित शोभितलिंगम जन्मदुःख विनाशकलिंगम तत्प्रणमामि सदाशिवलिंगम तत्प्रणमामि सदाशिवलिंगम तत्प्रणमामि सदाशिवलिंगम. बोला नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. आपण ज्या वेळेला ही पुराणं बघतो त्यावेळेला आपण वेदही बघितले किंवा उपनिषदही बघितली तरी गुरु शिष्यांच्या संवादातून आपल्याला हे सगळं उलगडत जातं. आपण दासबोध वाचला असेल त्यात सुद्धा आपल्याला लक्षात येतं की गुरु शिष्यांचा संवाद आहे. ज्ञानेश्वरीत सुद्धा गुरु शिष्यांचा संवाद आहे. तसंच इथे सुद्धा ऋषी आणि मुख्य असलेले सूत नावाचे मुनी असा हा संवाद आपल्याला उलगडत जातो. त्यामुळे शौनक आणि सुतांच्या संवादातून हे पुराण आपल्याला उलगडत जातं. इथे शौनक सुतांना काय विचारतात ते आपण बघणार आहोत. आख्याही मे कथासारम पुराणानां विशेषतः सदाचारश्च सद्भक्ती विवेको वर्धते कथम स्वविकार निरासाश्च सज्जनैः क्रियते कथम जीवाश्च सुरतां प्राप्ताः प्रायो घोरे कलाविहं तस्य संशोधने किम किम हि विद्यते परमानय. असे प्रश्न त्यांनी विचारले. आपण मराठीत त्याचा अर्थ बघूया. आपल्याला माहिती आहे संस्कृत सगळ्यांना इतकं उत्तम येत नाही, कळला असेलच तुम्हाला अर्थ, नाही असं नाही, तुम्ही सुज्ञ श्रोते आहात त्यामुळे, पण तरी बघूया मराठीमध्ये. हे मुने, ज्ञान आणि वैराग्ययुक्त भक्तीने विवेक उत्पन्न होतो. हा विवेक कसा वृद्धिंगत करावा? साधू पुरुष आपल्या कामक्रोधादी मानसिक विकारांचे कसे निवारण करतात? आणि या कलियुगात जीव मुख्यतः असुरी स्वभावाचे बनले आहेत, त्या जीव समुदायाला शुद्ध म्हणजेच दैवी संपत्तीने युक्त करण्यासाठी कोणता सर्वश्रेष्ठ उपाय आहे?
त्यासाठी आम्हाला असे एखादे शाश्वत साधन सांगा की ते सर्वोत्तम पवित्रकारक उपाय स्वरूप असावे आणि त्याच्या अनुष्ठानाने अंतःकरण शुद्ध व्हावे आणि निर्मळ मनाच्या उपासकांना शिवस्वरूप प्राप्त व्हावं. शिवस्वरूप प्राप्त होणं हे आपलं परमध्येय आहे. नरदेह घेऊन आपण जन्माला आलो आहोत तर त्या नरदेहाचं सार्थक झालं पाहिजे. असं म्हणतात की 84 लक्ष योनींनंतर आपल्याला हा नरदेह प्राप्त झाला आहे. जर नरदेह प्राप्त झाला आहे तर आपल्याकडे असलेला विवेक, विचार, विच धातू आहे तिथे. विच म्हणजे निवड करणे, संस्कृतमध्ये विच धातू म्हणजे क्रियापद आणि त्याचा अर्थ आहे निवड करणे. मग ही निवड आम्हाला योग्य करता आली तर आम्हाला या नरदेहाचं सार्थक करता येईल. तर ती निवड कशी करायची? या विवेकाचा जेव्हा विचार करतो त्यावेळेला दासबोध विसरून चालत नाही. दासबोधामध्ये अतिशय सुंदर समर्थांनी या विवेकाची उलगड करून सांगितलेली आहे, उलगडा केलेला आहे. त्यामुळे दासबोधाचा जरूर तुम्ही आधार घ्या आणि हा विवेक कसा आपल्याला सांभाळायचा आहे, बाळगायचा आहे, वाढवायचा आहे हे आपल्याला कळत जातं. तर हा वृद्धिंगत करायचा हे फार महत्वाचं आहे. त्यामुळे हा वृद्धिंगत करण्यासाठी काय करता येईल ते बघायचंय. त्याचप्रमाणे पुढे आपल्याला उपासक म्हणून जेव्हा आपण जाणार आहोत तर ते उपासक असताना कशा प्रकारे उपासना केली पाहिजे ह्याचाही उलगडा आपल्याला ह्या शिवपुराणातून होत जातो. जेव्हा हे सगळे प्रश्न विचारलेत त्यावेळेला सूत त्याचं उत्तर देत आहेत. ते म्हणतायत, हे शौनकजी, मी तुम्हाला विचारपूर्वक एक उत्तम परमोत्तम साधन सांगतो आणि हे साधन सर्व शास्त्रातील सिद्धांतांनी युक्त भावभक्ती वृद्धिंगत करणार आणि भगवान शंकरांना परमसंतुष्ट करणार असं हे आहे. ते श्रवणेंद्रियांची तृप्ती करणार अमृत स्वरूप दिव्य रसायन असं म्हटलेलं आहे. रसायन ज्या वेळेला शब्द वापरला जातो त्यावेळेला आयुर्वेदाची आठवण येते. रसायन आपल्या शरीराला अतिशय उपयोगी असतं. आवळा हे रसायन आहे, च्यवनप्राश हे रसायन आहे. म्हणजे निरनिराळ्या गोष्टी शरीरामध्ये पूर्ववत येण्यासाठी म्हणून ही रसायनं वापरली जातात आणि ज्याच्या योगाने आपण उत्तम कार्य करू शकतो असा तो भाव त्या रसायनामागे आहे. त्यामुळे शिवपुराण हे रसायन आहे, अमृत स्वरूप.